Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ चाळीसगाव संस्थेच्या हरिभाऊ चव्हाण माध्यमिक विद्यालय रांजणगाव येथील मुख्याध्यापक गणपत कचेश्वर सानप हे नुकतेच 30 नोव्हेंबर रोजी नियत वयोमानानुसार 32 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले. रांजणगाव विद्यालयात त्यांचा सेवानिवृत्त समारंभाचा कार्यक्रम विद्यालयामार्फत आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी सर्वप्रथम संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर विनायकराव चव्हाण यांनी शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला आणि भावी जीवनासाठी सदिच्छा दिल्यात. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव तथा माजी प्राचार्य बाळासाहेब चव्हाण यांनी भूषवले. याप्रसंगी व्यासपीठावर सहसचिव रावसाहेब साळुंके, संचालक भैयासाहेब पाटील, ॲडव्होकेट साहेबराव पाटील, आर्किटेक्ट धनंजय चव्हाण, अनिल कोतकर आदी मान्यवरांसह सर्वच संचालक उपस्थित होते. सोबतच अनेक मान्यवर व गणपत सानप यांचे काका भावंडांसह सारा परिवार उपस्थित होता. विशेष म्हणजे गणपत सानप या 58 वर्षीय मुख्याध्यापक पुत्राच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाला 90 वर्षाच्या मातोश्री कृष्णाबाई आपल्या मुलाचा कौतुक सोहळा पाहण्यासाठी उपस्थित होत्या. मातोश्रीने आपल्या डोळ्यांनी आपल्या पुत्राचा सेवानिवृत्ती कार्यक्रम सुखात आणि आनंद डोळ्याने पाहिला. पुत्र व मुख्याध्यापक गणपत सानप सेवानिवृत्त कार्यक्रमाला 90 वर्षीय मातोश्रींची उपस्थिती आणि आशीर्वादरूपी प्रेमाचा सागर पाहून उपस्थित सारेच आनंदाच्या क्षणात भारावल्याचे दिसून आले. असा आगळा वेगळ्या स्वरूपाचा निरोप समारंभ सोहळा पाहायला मिळाला. सर्वप्रथम स्वागत गीत, प्रतिमा पूजन व मान्यवरांचा तसेच सत्कारमूर्ती गणपत सानप यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. हा सत्कार रांजणगाव विद्यालयाचा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संचालक मंडळ, विविध शाळांचे कर्मचारी, नातेवाईक, नागरिकांमार्फत करण्यात आला. त्यानंतर माजी मुख्याध्यापक MJ Chaudhari, माजी मुख्याध्यापक सांगळे, देवळी विद्यालयाचे मुख्याध्यापक अमृतकार, विद्यालयातर्फे ज्येष्ठ शिक्षक VT Patil, काका अँड रामनाथ सानप, बंधू प्रकाश सानप, जावई किरण डोंगरे, कन्या प्रियंका डोंगरे, ज्येष्ठ संचालक भैयासाहेब पाटील, शीघ्रकवी पोद्दार धनराज पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर गणपत सानप सत्कार मूर्ती यांनी सत्काराला उत्तर देताना 32 वर्षाचा खडतर प्रवास मांडला. संस्था, मित्रपरिवाराचे मला अनमोल सहकार्य लाभले. आज माझा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पाहून मीही भारावलो आहे, असेही शेवटी मनोगतातून मुख्याध्यापक गणपत सानप यांनी सांगितले व सर्वांचे मनस्वी आभार मानले. आणि शेवटी अध्यक्षीय भाषणातून संस्थेचे सचिव बाळासाहेब चव्हाण यांनी मुख्याध्यापक गणपत सानप यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकला आणि भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. विद्यालयात नवीन नियुक्ती झालेले मुख्याध्यापक BM Bagal यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन उपशिक्षिका तथा सांस्कृतिक कार्यक्रम प्रमुख दीपाली पाटील यांनी केले. विद्यालयाचे शिक्षक हरीश शेटे यांनी आभार मानले आणि शेवटी सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला.
व सेवापूर्ती सोहळ्याची सांगता झाली. या कार्यक्रमाला संस्थेचे संचालक मंडळ, विविध शाखांचे आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक, मित्रपरिवार, अंधारी आणि नाशिक जिल्ह्यातील नातेवाईक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रांजणगाव विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, भडगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.